छत्रपती मराठी मातीचा.
हो, मित्रांनो, एक शॉट झालेला आहे. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप भारी होणार आहे, तर शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा पूर्ण. तुम्हाला आज कुठं जाणार आहे, काय जाणार आहे याची पूर्ण माहिती देणार आहे. चला तर निघू आपण. आत्ता निघालो आहे आपण घरातनं बाहेर. बघू काय होतंय, कसं होतंय. तुम्हाला मी पूर्ण ब्लॉग दाखवणार आहे, तरी तुम्ही लास्टपर्यंत हा पूर्ण ब्लॉग बघा. आलो आहे मित्रांनो खाली. हा आपला मित्र आहे राकेश साबळे, हा IT engineer आहे. मित्रांनो, आता आपल्याला भेटले आहेत विक्की भैया. ते आपल्याला मेट्रो स्टेशनला सोडतो म्हणतायत, तर मेट्रो स्टेशनपर्यंत विक्की भैया सोडतील आपल्याला. हे पण तुम्हाला ब्लॉगिंगमध्ये दिसणार आहेत सारखेच, पण हे आत्ता आमच्यासोबत कार्यक्रमाला नाही येत आहेत. आणि हा आहे श्रेयस ओसवाल. हा शिक्षक आहे. चेहऱ्यावरनं वाटत नाही हा शिक्षक आहे, पण आहे हा शिक्षक आहे. हा इंजिनिअरिंगचे क्लासेस घेतो. अजून एक मित्र आहे आमचा समीर आगलावे, यांची MIDC मध्ये कंपनी आहे. समीर उत्तम आगलावे यांचं खूप मोठं काम आहे.
ब्लॉगर आहे ब्लॉगर.
आमचा अजून एक मित्र योगेश तांबे आलेला आहे, याला पण घेऊन चाललो आहे आम्ही कार्यक्रमाला.
मेट्रोला चांगलीच गर्दी होती.
तिकीट स्कॅन केलंय मेट्रो स्टेशनला. आता चाललोय आम्ही मेट्रोनी स्वारगेटला. सरांचे स्टुडंट भेटले आहेत. सर तुमचे स्टुडंट आहेत का रे?
हो.
सर शिकवतात का व्यवस्थित?
हो, एकदम टॉप क्लास.
हा खरंच सर आहे, आम्हाला वाटत नाही हा सर आहे, पण हा खरंच सर आहे.
मेट्रोने जास्त प्रवास होत नाही, पण ठीक आहे कधीतरी.
खडकी स्टेशन आहे. दरवाजे डाव्या.
असे पळत सुटलेत लिफ्ट पकडायला. लिफ्ट पकडलेली आहे यांनी. तिकीट स्कॅन होत नव्हतं, शेवटी तिकीट स्कॅन झाले. यांचं अजून होत नाहीये तिकीट स्कॅन. भाऊचं झालेलं आहे तिकीट स्कॅन, समीर भाऊचं पण झालंय. हे मास्तरचं काय होईना तिकीट स्कॅन. हा झालेलं आहे, मास्तरचं स्कॅन झालंय. स्वारगेट मेट्रो स्टेशनला पोहोचलेलो आहे.
केशव रामचंद्र काय हेच का?
इथनं आता लोकेशनवर कसं जायचं सगळे बघत आहेत. जवळच दिसत आहे लोकेशन.
7 मिनिटं चला.
7 मिनिटं दिसतंय, तर चालत निघालेलो आहे सगळे. 7 मिनिटं.
हे काय यांना चालतं याय ना नीट. घेतलाय तो.
मस्त चहा घेतलाय मित्रांनो.
हा, चॉईस नंबर आहे मॅडम, बंद बिंद करू नका बरं का.
समीर भाऊ चहा कसा आहे?
हा.
चहा कसा आहे रे? पिना बटरे आहे.
तर मित्रांनो, आपण आलो आहे आता फोक आख्यानसाठी. तर याच्या आधी पण मी आणि समीर भाऊनी हे आख्यान बघितलेलं आहे. तर समीर भाऊला विचारू की हे आख्यान त्याला पहिल्यांदा बघितल्यावर काय वाटलं होतं आणि लोकांनी काय यावं.
आपली मराठी संस्कृती आहे ती जपण्यासाठी आणि तिची माहिती मिळवण्यासाठी सगळ्यांनी the folk आख्यान जे आहे हे कलाकारांनी जे सादर केलेलं आहे ही कला नक्की बघावी अशी माझी इच्छा आहे.
गणेश कला क्रीडा रंगमंच. आम्हाला कुठून आज जायचे तेच कळना झालंय.
आमचे राकेश भाऊ गणलेले जरा,
राकेश भाऊ गणलाय, तो सगळीकडे विचारत चाललाय कुठून आज जायचं, कुठून आज जायचंय.
म्हणून आता
त्याच्या मागं मागं आम्ही फिरतोय, बघू आज जातोय का नाही. शेवटी मित्रांनो आम्हाला तिकीट भेटलेले आहेत. ते तिकीट आहेत
तिकीट भेटलेलेच होते अगोदर, आम्ही कलेक्ट केले आता.
आता कलेक्ट केलेले आहेत तिकीट आणि चाललेलो आहे आतमध्ये. एंट्री भेटेल आम्हाला. राकेश भाऊ, तू गणला का होता मध्ये?
मला माहिती नव्हतं, आपण लास्ट टाइम गेलेलो चिंचवडला, तिथे डायरेक्ट स्कॅन करून सोडलेलं. इकडे आता बोलले तिकीट घेऊन या.
अच्छा, मग इथं वेगळी सिस्टीम आहे आता.
हा, हे आलं ना नसतुडी, हे
तुम्ही आता गणणं बंद करा जरा.
हे नरपाटी आहे हा.
ह्याच्यामुळे असं होतं हा ना.
हा आल्यामुळे असे काय ना काय लपडी होत राहतात सारखी.
दरवेळेस आमच्या बरोबर हे आलं की काहीतरी कांड होतो.
<laughs> हे खरंय, हा नसला तर काहीच होत नाही, एकदम स्मूथ जातं. पण हा आला ना काय ना काय लपडी होत राहतात आमच्या समोर.
हे जन्मलेल्या तेव्हा ह्याची पूजा वगैरे काही केली नव्हती ह्याच्या नावाची, करायला हवं शांती वगैरे.
ह्याची पूजा करायची राहिलेली आहे, शांती करायची राहिलेली आहे.
जायचंय आता त्यासाठीच विलावर.
आता लग्न ठरलंय त्याचं, आता लग्नात शांती करावी लागणार आहे.
शांतीत क्रांती येते.
श्रेयस, तुझं काय म्हणणं आहे?
नाही, होईल होईल लवकरच.
इथे मस्त फूड स्टॉल लावलेले होते त्यांनी.
छत्रपती मराठी मातीचा इतिहास राजांचा, गातो मी इतिहास राजांचा. 19 फेब्रुवारी 1630 शिवनेरी गडावरती बाळराजांचा जन्म झाला. राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या पोटी पुत्र रत्न जन्माला आलं. मुलगा झाला जिजाबाईंना, मुलगा झाला शहाजीराजे भोसले यांना, अरे मुलगा झाला अखंड भारत वर्षाला. महाराज की धर्मवीर बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
मस्त पाणीपुरी घेतली मित्रांनो आणि भेळ पण घेतली. भेळ पण खूप छान होती. सायली संजीव मॅडम आलेल्या होत्या, त्यांच्यासोबत सगळी लोक फोटो काढत होते.
स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवण राजानं, सोहळा मराठी मातीचा सुन ह्यो आला र. झाला ग माया ग ग ग ग. शिवराज माझ राज छत्रपती झाला ग माया ग ग ग ग. हलवी ठेक्यान माझ राज. अव शहाजी जिजाऊच रत्न, शहाजी जिजाऊच रत्न, शिवबाग माया ग ग ग ग. अरे हाण ढोल्या. आव पुरवून चंद देवाजी नजी, मल्हारी नजी, खंडोबा नजी नेली.
मित्रांनो, आता इंटरव्हल झालेला आहे, नाश्ता करायला आलेलो आहे. सँडविच, चहा. खूप जास्त गर्दी होती मित्रांनो, कमीत कमी 2,500-1,000 पब्लिक होतं तिथं. फूड स्टॉल वाल्यांचा फुल धंदा झाला होता.
आलजवाडीचा द्यावा बाबा.
मित्रांनो, अशा प्रकारे शो संपलेला आहे. आणि श्रेयश, तुला कसं वाटतोय?
एक नंबर, परत यायचंय आता आपल्याला.
नो, मस्त दमडी अशी घेतली आहे, तर वाजवणार घरी जाऊन. आणि मित्रांनो, लय उशीर झालाय, पळत सुटलंय. 11ची मेट्रो आहे, 11ला 10 कमी आहेत फक्त. एकदम जोरात पळत सुटलेत सगळे. दोन जण तर मेट्रो स्टेशनला जाऊन बसलेत आधीच. श्रेयश, काय वाटतंय, मेट्रो भेटेल का नाही?
मेट्रो 100% भेटणार.
नो, आता जेवायला कुठं जायचं बघू. जेवण तर करावं लागेल, खूप भूक लागली आणि सगळ्यांनी घरी सांगितलंय की जेवायला नाहीये म्हणून. असे पळत सुटलेत सगळे कार्यकर्ते की विचारू नका. मेट्रोत पोहोचलेलो आहे मित्रांनो.
आता आम्ही आमच्या इन्कमचं साधन बघतोय.
एक जण राहिलाय मित्रांनो. हो का, कार्यकर्ता कसा पळत येतोय. कार्यकर्ता आलेला आहे मेट्रोत.
हा, जोडणी झालेली आहे.
20 तुम्ही नीट वाजवा अजून.
नाही, एवढं ठीक आहे, माझे सिगरेट होत नाही.
मित्रांनो, फायनली आम्ही आता गाडी बघायला आलोय. आपल्या योगेश भाऊनी गाडी आणली होती, त्याला सोडू आपण आता. भाऊ, मित्रांनो, एक शॉट झालेला आहे.
हा बघ पिंपरी काय.
इथं गाडी होती, इथनं गाडी गायब झालेली आहे मित्रांनो.
अच्छा,
भाऊची गाडी गायब झालेली आहे. भाऊला खूप टेन्शन आलेलं आहे. काय करायचं भाऊ आता?
आता काय नाही. हा,
भाऊ, काय करायचंय आता?
आता काय जायचं बाय चौकीला आणि काय आता.
तुला मेसेज आलाय का?
नाही, मेसेज नाही आला, फोन आला होता. याचा अर्थ बम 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 बम.
मग आता कसं जाणार पिंपरीला गाडी आणायला?
म्हणलं आता हे लगेच 2 मिनिटात. अरे इथं इथं ते पार्किंग.
तू येतो बोलला का इथं?
हा, आता बघ.
एवढूसा चालून
मित्रांनो, रिक्षा केली आता मेट्रो स्टेशन पासनं एम्पायर स्क्वेअर पर्यंत.
भूक लागली.
सगळ्यांना जाम भूक लागली आहे. रात्रीचे वाजलेत 12. आता कुठं जेवण भेटतंय ते बघणार आहे आम्ही.
आता ह्यालाच कापून खाऊ.
सोसायटीमध्ये पोचलो आहे मित्रांनो आणि आपली लाल परी नेहमीसारखीच रेडी आहे.
चाललोय मित्रांनो जेवायला. सगळ्यांना खूप भूक लागलेली आहे.
जाऊ दे, काय करायचं.
भाऊची गाडी सोडलेली आहे.
सोडली नाही त्यांनी.
मग
भिकाऱ्याने ऑलरेडी एक जुनं कुठलं तरी चलन शिवाजीनगरचं, शिवाजीनगर स्टेशनचं, म्हणजे हे एका ठिकाणी रिपीट एखादी गोष्ट झाली असेल तर मी मान्य करू शकतो.
हा,
अर्धा माझ्याकडनं झाली असेल.
हा, पण ते शिवाजीनगरला झाली ना, पिंपरी चौकात रिपीट झाली का? पण आता बोलणार कोण?
फायनली 1 वाजून 11 मिनिटांनी आम्ही घरी पोहोचलेलो आहे.
मेक अ विश हा टायमिंग आहे.
तर लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.